यहुदा इस्करियोतने येशूला धोका का दिला याचे कारण काय? मार्क 14 अध्यायात आम्ही पाहतो की बेथानी येथील कुष्ठरोगी सिमोन याच्या घरी कोणा एका स्त्रीने जटामासीच्या फार मौल्यवान सुगंधी तेलाने भरलेली अलबास्त्र कुपी येशूच्या शरीरावर, मस्तकावर ओतली होती. मार्क 14 अध्याय चौथं वचन म्हणते, तेव्हा कित्येक जण आपसात चडफडून म्हणाले, या सुगंधी तेलाची अशी नासाडी कशासाठी केली? येथे आम्ही पाहत आहोत की मरियेने येशूवर प्रेम केले आणि त्या प्रेमाखातीर तिने अतिशय महागडे सुगंधी तेल त्याच्या शरीरावर ओतले. या कित्येकामध्ये यहुदा इस्करियोत होता. चडफडून हा शब्द वापरला गेला आहे. पुढे पहा पाचवं वचन, कारण हे सुगंधी तेल 300 पेक्षा अधिक रुपयास विकून ते गोरगरिबांस देता आले असते, अशी ते तिच्याविषयी कुरकुर करीत होते. अर्थात त्या तेलाची लगेच किंमत पण करण्यात आलेली आहे यहुदा इस्करियोतकडून. सहावं वचन म्हणते, परंतु येशू म्हणाला, हिच्या वाटेस जाऊ नका, हिला त्रास का देता? अर्थात तिला त्रास देण्यात आलेला आहे, तिला विरोध करण्यात आलेला आहे. कुरकुर करून तिने केलेले सत्कृत्य हे काहीच कामाचे नाही, हे सगळं व्यर्थ घालविले पैसे, असे ते म्हणत होते. आणि
या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की यहुदा इस्करियोतने म्हटले की कशाला एवढा मोठा नाश केला. यहुदा इस्करियोतच्या दृष्टिकोनातनं मरियेने येशूला लावलेले तेल हा नाश होता, हे पैसे व्यर्थ घालविले असे त्याला वाटत होते, कारण ते त्याच्या खिशात आले असते तर त्याला मौज मजा करता आली असती.
सहावं वचन, हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे. येशू काय म्हणतो त्याकडेच आम्ही पाहावे. आणि येशूचं म्हणणं या ठिकाणी सुधारणूक देणार होतं, पण ही सुधारणूक फार सौम्य होती. पण यहुदा इस्करियोत सुधारणूक घेणारा नव्हता. तो येशूच्या या सुधारणुकीच्या शब्दांवर अडखळला.
याने पैशावर प्रेम केलेले आहे आणि येशूचा निषेध केलेला आहे.
यहुदाने येशूचा द्वेष केला व पैशावर प्रेम केले. हा धोका आहे. अर्थात यहुदा इस्करियोतला येशू कडू झाला, त्याला येशूचा राग आला, कारण येशूने त्याची भौतिक इच्छा पूर्ण होऊ दिली नव्हती. आणि वचन काय म्हणते, 10वं वचन, नंतर त्या 12 जणांपैकी एक म्हणजे यहुदा इस्करियोत हा त्याला मुख्य याजकांच्या स्वाधीन करून देण्याच्या विचाराने त्यांच्याकडे निघून गेला. 11वं वचन म्हणते, त्याचे म्हणणे ऐकून त्यांना आनंद झाला. त्यांना वाटलं, अरे वा, आम्हाला चांगला माणूस भेटला. आणि त्यांनी त्याला पैसे देऊ केले. तेव्हा तो त्याला धरून देण्याची सोयीस्कर संधी पाहू लागला.
योहान कृत वर्तमान 12 अध्याय 6 वचन म्हणते, त्याला गरिबांची काळजी होती म्हणून तो हे म्हणाला असे नाही, तर तो चोर असून त्याच्याजवळ डबी होती व तिच्या जे टाकण्यात येई ते तो चोरून घेई, म्हणून तो असे म्हणाला. यहुदा इस्करियोत याच्याकडे एक डबी होती.
आणि त्या डबीत पैसे टाकण्यात येत होते.
अर्थात यहुदा हा येशूच्या शिष्यांमध्ये कायदेशीररित्या एक खजिनदार होता. योहानाने स्पष्टपणे यहुदाविषयी म्हटले की त्याला गरिबाची चिंता नव्हती, परंतु तो चोर होता. अर्थात आम्हाला या ठिकाणी ही गोष्ट आढळत आहे, यात काहीच संशय नाही की यहुदा हा फार चालाक व्यक्ती होता. अर्थात काहीतरी त्याच्यामध्ये होते ज्यामुळे त्याला खजिनदार बनविण्यात आले होते.
एका मंडळीचा खजिनदार हे काही साधारण काम नव्हते. कोणाही अनोळखी व्यक्तीस हे काम देण्यात येत नसते, तर विश्वासयुक्त व्यक्तीच त्या भूमिकेसाठी निवडला जातो. परंतु ते टाकण्यात आल्यावर यहुदा चोरीत असे. आम्ही ही गोष्ट पाहत आहोत की यहुदा इस्करियोत हा या ठिकाणी खजिनदार आहे येशू ख्रिस्ताच्या मंडळीचा. त्याच्यावर विश्वास ठेवण्यात आलेला आहे, म्हणून त्याला हे काम सोपविण्यात आले होते.
तो सतत चोरी करीत आला आहे व चोरीची आदत सवय त्याला जडली आहे व त्याचे मन त्याला आता दोषही देत नाहीये. एवढा त्याचा विवेक भाव ठार मारला गेला होता. त्याने कबुली देऊन दया मिळविण्यासाठी ते सोडून द्यायला हवे होते, ते त्याने करणे निवडले नाही. मत्तय 6 अध्याय 24 वचनात प्रभू येशूने काय म्हटले? कोणाला दोन धन्यांची चाकरी करता येत नाही, कारण एक तर तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यावर प्रीती करील, नाही तर तो एकाला धरून राहील आणि दुसऱ्याला तुच्छ मानील. तुम्हाला देवाची आणि धनाची सेवा करता येत नाही. पैसा हा वाईट नाहीये, तो फक्त माध्यम आहे विनिमयासाठी. परंतु पैशाचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे एक मूळ आहे, ज्यामुळे कैक विश्वासांतून बहकले आहेत. या कारणाने यहुदाच्या हृदयात ते वाईटाचे मूळ फोफावून वाढले व त्याचा परिणाम तो चोर बनला. ख्रिस्ताऐवजी पैसा त्याला फारच प्रिय झाला.
परंतु तो तर पैशाचा लोभिष्ट व्यक्ती आढळत आहे. देवाच्या वचनात आम्ही पाहतो की पैशाचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे एक मूळ आहे आणि त्याचा लोभ धरल्या कारणाने कैक लोक विश्वासांतून बहकून गेलेले आहेत.
म्हणूनच येशूने म्हटले मार्क 8:36 मध्ये, कारण माणसाने सगळे जग मिळविले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ होईल? यहुदा इस्करियोतने पैशाला, धनाला अतिरिक्त महत्व दिले. जो पैसा चिरस्थायी आनंद देऊच शकत नाही.